नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. बँकॉकमधल्या आमच्या बागेमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी नाजूक पानांचं छानसं हिरवंगार असं जे झाड पाहत आहोत, हे झाड आहे शमीचं झाड. म्हणजे आपल्या सनातन धर्मामध्ये जर पाहिलं तर ह्या झाडाचं खूप सारं महत्त्व आहे. महादेवाचं अत्यंत आवडतं असणारं हे झाड, आणि जेव्हा आपण महादेवाची आणि गणपतीची सुद्धा पूजा करतो तेव्हा आवर्जून ह्या शमीच्या झाडाची पानं जी आहेत ती पूजा करताना त्यांना वाहतो. त्यामुळे अतिशय शुभ मानलं जाणारं असं हे झाड आपल्या बागेत तर असायलाच हवं. मग कुंडीमध्ये लावताना हे झाड कशा प्रकारे लावायचं, काय काळजी घ्यायची, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. शमीचं झाड जे आहे ते आपण कुठल्याही प्रकारच्या मातीमध्ये लावू शकतो. हे अत्यंत हार्डी असं प्लांट आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या मातीमध्ये अगदी सहजपणे रुजतं. याचं प्रपोगेशनसुद्धा अगदी सोपं आहे. म्हणजे पेन्सिलीच्या आकाराची जाडसर अशी कटिंग घ्यायची आणि ती कुंडीमध्ये लावली की आपण अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने हे झाड ग्रो करू शकतो. ह्याला ऊन देताना म्हणजे ही कुंडी जी आहे ती उन्हात ठेवायची, तर ती कशी, ते सकाळचं तीन ते चार तासाचं ऊन मिळेल अशा ठिका अशा ठिकाणी ती कुंडी ठेवायची. म्हणजे ऊन चांगलं मिळालं की याची वाढसुद्धा खूप छान होते. त्यानंतर ह्याला पाणी देताना मात्र खूप काळजी घ्यायची, ती अशी की जेव्हा माती पूर्णपणे कोरडी होईल तेव्हाच पाणी द्यायचं, कारण पाणी जर जास्त झालं तर मात्र मग हे याची वाढ चांगली होत नाही आणि हे झाड खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी देताना मात्र कमीत कमी पाणी द्यायचं. या झाडाचं नीट निरीक्षण केलं ना तर तुमच्या असं लक्षात येईल की या झाडाच्या बुंध्यावरती छोटे छोटे असे काटे असतात. म्हणजे जेव्हा आपण शमीचं झाड खरेदी करतो तेव्हा ही गोष्ट पाहून घ्यायची की त्याच्या बुंध्यावरती काटे आहेत किंवा नाहीत. त्यानंतर माती तयार करणं हेही सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे कुंडीत जेव्हा आपण लावतो तेव्हा आता मी इथे वाळू मिश्रित माती तयार केलेली आहे, त्यामुळे काय होतं, वाळू मिश्रित माती असल्यामुळे पाण्याचा निचरा पटकन होतो आणि मग मुळांची आणि त्या झाडाची एकंदर वाढ खूप छान होते. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या पानांचा टवटवीतपणा टिकून राहावा, त्याचा हिरवेगारपणा, तजेलदारपणा तसाच दिसावा म्हणून आपण N P K nineteen nineteen नाईन्टीनचा वापर करू शकतो. किंवा जेव्हा आपण ही माती तयार करतो तेव्हा ऑर्गॅनिक फर्टिलायझर जे आहे, जसं की घरी केलेलं कंपोस्ट असेल किंवा मग शेणखत असेल किंवा मग गांडूळ खत आहे, त्याचा वापर आपण करू शकतो. तर अगदी साधीशी खतं वापरून आणि फारशी अशी काळजी न घेता सहजपणे आपण कुंडीमध्ये हे झाड लावू शकतो. ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे झाड मी दहा दिवसापूर्वी जेव्हा भारतातून थायलंडला आले तेव्हा फक्त पेपरमध्ये गुंडाळून ते घेऊन आले.
कारण माती अलाउड नसते, त्यामुळे मी फक्त पेपरमध्ये ते गुंडाळलं असं आणि घेऊन आले. दुसऱ्या दिवशी ते मातीत लावलं इथे. तर मला सांगायचं असं आहे की निसर्गाकडून आपण बघा किती साऱ्या गोष्टी शिकत असतो, तर त्यातलीच ही एक गोष्ट की तिथली माती सोडवून आणि मी इथल्या मातीत त्या झाडाला लावलं. इथलं वातावरण वेगळं, सगळं वेगळं, पण तरी ते इतकं टवटवीत, अगदी दुसऱ्या क्षणी ते झाड तेवढंच टवटवीत होतं जेवढं ते भारतात असताना दिसत होतं. तर मला वाटते की हा खूप छान निसर्गाकडून घेण्याचा सारखा गुण आहे की अगदी सहजपणे रुजणं. तर मला वाटते हे सगळ्यांनीच आपण घेतलं पाहिजे निसर्गाकडून. तर हे झाड तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या प्रतिक्रिया मात्र मला अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत अशाच एका नवीन झाडासह आणि नवीन विचारासह. तिथपर्यंत नमस्कार.